वंचित बहुजन आघाडीचा सरकारला इशारा, शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ अतिवृष्टी अनुदान जमा करा, नसता गाठ वंचित शी. वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने आक्रमक. मागच्या पंधरा दिवसापासून होते अगोदर सुद्धा जालना जिल्ह्यात व परिसरात जोरदार अवकाळी पाऊस झाला. या अवकाळी पावसामध्ये शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. शेती पिके होत्याची नव्हते झाली, तर कित्येक नागरिकांना घराचे बेघर व्हावे लागले. मात्र सरकार गेंड्याची कातडी अंगावर ओढून झोपल्याचे सोंग घेत आहे, असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी सरकारवर केला असून लवकरच आम्ही एक शिष्टमंडळ वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाधिकारी यांची भेट घेणार असून सरकारला दोन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात अतिवृष्टीचे अनुदान जमा करावे, नसता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल. मग आमच्यावर कुठलाही गुन्हा दाखल झाला तर आम्ही घाबरणार नाही, असा इशारा यावेळी त्यांनी सरकारला दिलाय.
हे निकम्मा सरकार आहे, यांनी एक रुपया सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यावर दिला नाही. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या स्टाईलमध्ये येणाऱ्या दोन दिवसामध्ये उद्या आम्ही जिल्हाधिकाऱ्याला अल्टिमेटम देणार आहे आणि आम्ही दोन दिवसामध्ये वेगळा आगळ्या वेगळं आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहे. मग त्यामध्ये आमच्यावर गंभीर स्वरूपाचा गुन्हा जरी दाखल झाला तरी आम्ही तयारी आहे, कारण आम्ही शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी त्या ठिकाणी उतरत आहे. आता आम्ही उद्या जिल्हाधिकारी मॅडमला डेलिगेशन देणार आहे. दोन दिवसामध्ये आम्ही आक्रोशित भूमिका घेऊन त्या ठिकाणी मोठं आंदोलन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात धडकणार आहे.
काय एवढा रोष तुम्ही प्रशासनाच्या विरोधात?
कारण की कारण की शेतकऱ्याच्या खात्यावर अद्यापही एक रुपया सुद्धा या शासनाने जमा केला नाही. यांनी जर आम्हाला दोन दिवसामध्ये या शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे टाकले तर ठीक आहे दुष्काळीचे, नाही तर अन्यथा आम्ही अतिवृष्टी पाऊस झाल्यानंतर सुद्धा यांना पैसे टाकले त्याच्या त्याच्या रोषाने सगळे शेतकरी घेऊन आम्ही रस्त्यावर उतरणार आहे आणि मोठं आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहे. विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, जालना.